नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या परीक्षा तारखा थोडक्यामध्ये जाहीर झालेल्या आहेत. जसं की आपण आपल्या के डी एम सीचे जेवढे काय आपण एक्सपेक्टेड क्वेश्चनची आपली सिरीज सुरू आहे, ज्यामध्ये तुम्हाला आपण संपूर्ण काही संभाव्य तारखा सांगितलेल्या होत्या, ज्यामध्ये एक्सपेक्टेड क्वेश्चन्स व त्यासोबतच एक्सपेक्टेड डेट्स देखील आपण दोन दिवसापूर्वी सांगितलेली होती. आणि आता जे मित्रांनो काल लेट नाईटमध्ये या परीक्षा वेळापत्रक थोडक्यामध्ये जाहीर करून तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, जर मित्रांनो तुम्ही अजूनही आपल्या के डी एम सी एक्झामसाठीचा असलेला इफेक्टिव्ह आणि ऑल इन वन असा स्टडी मटेरियल कोर्स तुम्ही घेतला नसाल तर मित्रांनो वेळ वाया घालवता लगेच तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरची लिंक आहे, तुम्ही त्यांच्याशी मॅसेज करून संपूर्ण काही सॉफ्ट कॉपी स्टडी मटेरियल आहे आपलं तुम्ही लगेच लगेच मिळवून घ्या. त्यामध्ये तुम्हाला तुम्ही कोणत्याही पदाकरता अप्लाय केला असेल त्या सर्व पदाकरता आपल्याकडे टेक्निकल आणि नॉन टेक्निकल दोन्ही स्वरूपामधलं स्टडी मटेरियल मित्रांनो उपलब्ध आहे. ज्यामध्ये फायरमॅन पदासाठी जे काही विद्यार्थी अप्लाय केले असतील तर फायरमॅनमध्ये देखील तुम्हाला फायरमॅनचे संपूर्ण काही एक हजार प्रश्नांचा एम सी क्यू तांत्रिकी क्वेश्चन बँक टेक्निकलमध्ये आपण बनवून ठेवलेला आहे परिपूर्ण के डी एम सीच्या टी सी एस पॅटर्ननुसार अभ्यासक्रमानुसार. तर ज्यांना कोणाला मिळवायचं आहे वेळ न वाया घालवता लगेच आपल्या व्हॉट्सअप चॅनलला मेसेज करून मिळवून घ्या मित्रांनो. आता पाहू मित्रांनो आपण की नेमकं जे परीक्षा वेळापत्रक आलेलं आहे के डी एम सीसाठी, तर परीक्षा तुमची कधीपासून सुरू होत आहे आणि काय याचे सविस्तर अपडेट आहे आपण जाणून घेऊ मित्रांनो. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कल्याण डोंबिवली महानगरपालिका सरळ सेवा पदभरती दोन हजार पंचवीस सूचना पत्र या ठिकाणी पाहू शकता. यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं ते आपण पाहू. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत ऑनलाईन अर्ज दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस ते पंधरा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत मागवण्यात आले होते. सदर भरती प्रक्रियेसाठीची ऑनलाईन स्पर्धा परीक्षा जे की नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत घेण्यात येणार आहे. म्हणजेच की तुमची परीक्षा जी आहे नऊ सप्टेंबरपासून सुरू होत आहे आणि बारा सप्टेंबरपर्यंत तुमची परीक्षा थोडक्यामध्ये चालणारी आहे. तर म्हणजे की एकूण पाहिलं तर आपण तीन ते चार दिवस तुमची परीक्षा साधारणतः तरी या ठिकाणी होणारी आहे. ज्यामध्ये तुम्हाला तुमचे ॲडमिट कार्ड जे आहे थोडक्यामध्ये जर सांगायचं झालं तर तुमचे ॲडमिट कार्ड तुम्हाला दोन सप्टेंबरपासून डाउनलोड करायला मिळणार असेल. दोन ते तीन सप्टेंबरपासून तुमचे तुम्हाला ॲडमिट कार्ड जे आहे थोडक्यात हॉल तिकीट डाउनलोड करायला मिळणारे असतील. त्यानंतर म्हटलं आहे की इत्यादी बाबतची जी काही माहिती आहे लवकरच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. या संदर्भात उमेदवारांनी वेळोवेळी कल्याण डोंबिवलीच्या महानगरपालिकेच्या संकेतस्थळाला भेट द्यावी. जरी तुम्ही संकेतस्थळाला भेट नाही दिलात, तुम्ही फक्त आपल्या टेलिग्राम ग्रुपवर तुम्ही अपडेट राहत चला. टेलिग्राम ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे व्हिडिओच्या, त्यातून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. टेलिग्राम ग्रुपवर तुम्ही संपूर्ण अपडेट आपण वेळोवेळी तुम्हाला देत असतो मित्रांनो. तर पाहून घ्या परीक्षा तारखा नऊ सप्टेंबरपासून आणि मित्रांनो दहा जूनची ही ॲडव्हर्टाइजमेंट आहे. दहा जूनपासून आपले ऑनलाईन अर्ज सुरू झाले होते.
जून, जुलै, ऑगस्ट फक्त तीन आणि चौथ्या महिन्यामध्ये तुमची थोडक्यामध्ये परीक्षा जी की सुरू होत आहे. आणि रिझल्ट देखील लवकरात लवकरच लागण्याचे चान्स आहेत. नोव्हेंबरपर्यंत याचे संपूर्ण रिझल्ट येऊन जाऊन डिसेंबरपर्यंतची जॉईनिंग देखील या ठिकाणी कंप्लीट होण्याचे चान्सेस आहेत मित्रांनो. तर या प्रकारे परीक्षा वेळापत्रक आहे. तर ज्यांनी कोणी आपले एक्सपेक्टेड क्वेश्चनची सिरीज जे की पाहिलेली नाही आहे आणि ज्यांनी कोणी आपला स्टडी मटेरियल घेतला नसेल तर वेळ न वाया घालवता लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलला मेसेज करून मिळून घ्या मित्रांनो. तर भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.